नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. <clears throat> निवडणुका जाहीर झाल्या आहेत. <clears throat> स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. पहिल्या टप्प्यात नगरपालिका व नगरपरिषदा यांच्या निवडणुका आहेत. <clears throat> 2 डिसेंबरला नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका होतील पहिल्या टप्प्यात. 3 डिसेंबरला मतमोजणी आहे आणि 10 डिसेंबरला निकाल आहे. निवडणूक आयोगाने आज हा कार्यक्रम जाहीर केला. त्यानंतर राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. सारेच राजकीय पक्ष, त्यांना अंदाज आला होता की आता तारीख निवडणूक जाहीर होऊ शकते, त्या हिशोबाने सारेच राजकीय पक्ष तयारीला लागले होते. आता आज दुपारी निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्याने सारेच ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. नगरपालिका आणि नगर परिषदा म्हणजे या ग्रामीण भागातल्या निवडणुका आहेत, त्यामुळे त्यांना एक वेगळं महत्त्व आहे. महापालिका निवडणुकांना वेळ अजून, पण या ज्या नगरपालिका आहेत त्यांच्या निवडणुकांचं महत्त्व वेगळंच आहे. त्यामुळे आता या निवडणुका यावेळेला कशा होतात, काय होतात, त्याच्यावरून मग पुढच्या जिल्हा परिषद आणि नंतर महापालिका त्या निवडणुका कशा होतील याचा अंदाज येईल आपल्याला. खरं राजकारण या खेड्यामध्येच रंगते, ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता उद्यापासून सारे कामाला तयार सुरुवात होऊन जाईल. कोण कुठं उभं राहत, काय तयारी सुरू आहे, कोण कोणता डाव खेळतो आहे, कोणाची खेळी कशी आहे, जर उद्यापासून थोडं थोडं बाहेर येईल. पण आज मोठी बातमी आहे. राष्ट्रवादीचे सुप्रीमो आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांचे धाकटे चिरंजीव अजितदादांना 2 मुलं आहेत. मोठा म्हणजे पार्थ पवार आणि हा लहाना म्हणजे हा जय पवार. जय पवार हा धाकटा चिरंजीव. तर हा जय पवार राजकारणात उतरतोय ही मोठी बातमी आहे.
अर्थात दोघांपैकी कोणीच अजून स्पष्ट बोललेलं नाही, ना अजितदादांनी काही बोलले आहेत ना जय पवार काही बोलले आहेत किंवा त्यांच्या वतीने पार्टीतर्फे कोणी बोललं आहे. परंतु जय पवार राजकारणात एंट्री मारणार अशी जोरदार चर्चा आज बारामतीत होती. आता जय पवार म्हणजे अजितदादांचा मुलगा म्हणजे मोठं प्रस्थ, त्यामुळे तिथलं राजकारण तापणार. आता जय पवारांना दुसरी राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारची राष्ट्रवादी पाठिंबा देते की त्यांच्या विरोधात शरद पवार आपला उमेदवार देतात, तेही पाहावं लागेल. त्यामुळे म्हणजे पवार विरुद्ध पवार असा सामना होणार की काही वेगळं होणार काय ते पाहावं लागेल. परंतु एक आहे की जय पवार राजकारणात एंट्री मारतोय ही जोरदार चर्चा आहे. बारामतीमध्ये उभे राहू शकतात. बारामती ही जिल्ह्यातली मोठी, त्या जिल्ह्यातली मोठी नगर परिषद आहे. 9 वर्षानंतर बारामती नगर परिषदेची निवडणूक होते. विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पहिली मोठी निवडणूक आहे त्या भागात. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पहिली मोठी निवडणूक, त्यामुळे या निवडणुकीला वेगळंच महत्त्व आहे. तर तशी नगर परिषद लहान आहे, म्हणजे 41 नगरसेवक आहेत तिथे, 41. आणि यावेळचा नगर परिषदेचा अध्यक्ष हा ओपनमध्ये आहे, म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गात आहेत, ओपनमधून आहे. त्यामुळे जय पवार यांना संधी आहे, उभे राहू शकतात. आता तिथे स्पर्धा प्रचंड आहे, कारण बारामती म्हणजे पवारांचं गाव आणि पवार म्हणजे राजकारण, त्यामुळे राजकारणात काही कमतरता नाही, भरमार आहे राजकारणाची बारामतीमध्ये. त्यामुळे मग ही जी गटबाजी आहे निवडणुकीसाठी, गटबाजी टाळण्यासाठी अजितदादा काही धक्कातंत्र वापरतात का? ही धक्कातंत्र म्हणून आपल्या पोरांचं नाव पुढे करतात. त्यामुळे मग सारेच एकमताने पाठीशी उभे राहतात. असं काही होईल का? ते आता सुरुवात झाली आहे, लवकरच स्पष्ट होईल राजकारण काय, बारामतीचं राजकारण कसं रंगतं आहे. जय पवार हे धाकटे चिरंजीव आहेत. मोठे चिरंजीव म्हणजे पार्थ पवार. पार्थ पवारने मावळ लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली होती. मावळ म्हणजे शरद पवारांची इच्छा नव्हती तरी पार्थ पवार उभे होते लोकसभेला, डायरेक्ट थेट. ते पडले होते, हरले. त्यानंतर वारंवार चर्चा झाली, पण पार्थ पवार नंतर पुढे आले नाही. आता चर्चा आहे ती जय पवार यांची. जय पवार म्हणजे त्यांच्या आई राज्यसभेला उपस्थित उभ्या होत्या, सुनेत्रा पवार, वडील होते. त्या दोन्ही निवडणुकामध्ये जय पवार सक्रिय होते. त्यांना राजकारणात तसा इंटरेस्ट आहे. तसं ते दुबईमध्ये उद्योग त्यांचा व्यवसाय होता, पण ते सर्व ते सध्या इकडे आले आहेत. त्यामुळे आता जय पवार काय निर्णय करतात, त्यांचे वडील काय गाईडलाईन देतात, त्याकडे सर्वांचं लक्ष राहील. परंतु एक आहे, काहीतरी मोठं मोठं राजकारण केलं होऊ शकते, पण सध्या तरी कोणाची प्रतिक्रिया नाही आहे, कोणीच बोलायला तयार नाही. त्यामुळे उत्सुकता वाढली आहे, जय पवार मैदानात येणार का? तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.